आलो आता आपण कामठ्याला आलो. आई इथं बसली व्हिडिओ करायला. इथं माझे काका जेवण करायला. बोल भैया, काय बोलतोस?
हॅलो मित्र, मी आज मेरा आई मला आज स्वर्गामध्ये जागा भेटली.
बर, अजून काही?
काय नाही, बघा माझ्या आई. आज आम्ही एक सिलिंगचं काम बघून आल्या आणि आता तिथं माल बघून आल्या आणि आता आम्ही सध्या डबल अल्युमिनियमची साईड बघून आहे. आणि आजचं वातावरण तर एकदम मन खुश करणार आहे. श्रावण महिन्यासारखं गोष्ट म्हणा मस्त गर्लफ्रेंड नसताना. मामा सायकलवर चाललाय तुरु. मामा गाडी गाडी चालवत नाही मामा. आणि बघा आकाशामध्ये ढग आहे आणि वातावरण किती छान आहे आजचं. आणि माझ्यासोबत abhay भाऊ आहे आणि आमची गाडी मस्त आहे, खूप छान. भेटूया पुढच्या
हार्डवेअरच्या दुकानात. आमच्याकडे पीठ नव्हतं मायनसचं निदान आणण्यासाठी आम्ही हार्डवेअरच्या दुकानावर वर दुर्गादेवी हार्डवेअरच्या दुकानावर करतो आम्ही आता. जलबाजीमध्ये गाडी घेतली शॉर्टकट मारायला, पण इथं वाटकट झाले. वाटकट शॉर्टकटच्या जागी वाटकट झाली.
वाटत झाली.
त्याला म्हणतो आणि आगाव धंदे करत जाऊ नको, ते कधी ऐकत
ते भाऊ आपल्याकडे बघून हसायलाय.
हसणार भाऊ,
पाहिलं ना भाऊला विचार काय
ते हसणार भाऊ, हसायसारखे कामच करतो आपण.
त्यानं पण सेम काम होते त्याचं.
हसायसारखे कामच करतो ना भाऊ. हसतात
हळू ना भाई, हळू ना गाडी, हळू ना.
हळूहळू जरा ब्रेक लागत नाही गाडीचा. परत परत बरोबर आहे सागर.
अरे
धीरे धीरे गाडी आता चालवायली तुफान की रफ्तार. धीरे बोलते और तुफान की तुफान, धीरे तुफान
तुफान गाना,
धीरे काय बोल.
ये तूफान गाना किसी के सामने ना रुकता है ना झुकता है.
अरे राहू दे रे बाई तुमच्या. आता बघा डबल लागतं चालताना
गोव्यामध्ये दुकान आहे आपलं. ये abhay आमचा मित्र काळालाय बघा, पुन्हा abhay Bhalerao काळाला इथे हिरो.
ते होतात जुना
आणि दिवसा चंद्र दिसायला आम्हाला.
आम्हाला चंद्र दिसायला, आम्हाला चंद्र तारे सगळं दिसतं येतात.
काम कोणतरी मुलाला काय लावणार.
ते आता अल्युमिनियमचा इंडो आम्ही काढून दिले. इंडो बसवायच्यात पण अल्युमिनियमचा इंडो काढून.
काम कर, काम कर म्हणायला.
सागर म्हणत आहे काम कर म्हणत. धीरे धीरे काम खतम, काम खतम, पैसा हजम.
पैसा किती आहे? काय तर आम्ही आल्या नांदेडच्या बस स्टँडच्या रोडवर. तर आज हे पहिल्यांदा मला या रोडून जाताना आनंद व्हायला, कारण की आमच्या महानगरपालिकेने हे रोड नीट केलाय, सुव्यवस्थित केलाय. नाही या रोडची धूळ.
हे दोन शब्द होते. आता आमचं काम झालेलं आहे. हळू ना भैया.
तरी विरेची गाडी पळवणार तुम्हाला बघायला असं यावं लागेल आमच्या तालुका जिल्हा नांदेड.
जमाना की रे.
आणि एक बॉन्ड पेपर
कागद मिळाला,
आणि मला एक बॉन्ड पेपर आणि कागद सही आणून द्यायची बॉन्डवर. मी स्वइच्छेनं सागर साबळेच्या गाडीवर बसालो, असा बॉन्ड करून माझ्या गाडीवर बसणे, त्याच्या शिवाय नाही बसायचं. माझ्या गाडीवर जर बसायचं असेल तर आधी मला 100 रुपयाचा बॉन्ड आणून द्यायचा.
बर बर
बॉन्डवर तू स्वच्छ अक्षरामध्ये टायपर करून असं टाईप करून घेणे की मी स्वइच्छेने सागर साबळे यांच्या गाडीवर बसालो, जर माझ्या जीवाला काही जीवितहानी झाली तर त्याची जिम्मेदारी माझी स्वतःची राहील.
बर
असं बॉन्ड माझ्यासोबत घेऊन आणायचं आणि असा करारनामा घेऊन मला माझ्या गाडीवर बसणे.
बर. अजून काय?
सलाम वालेकुम.